ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे A C, T V, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आर वाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता R Y enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ. महायुतीतील भाजप राष्ट्रवादी पक्ष आपली संघटना वाढवतोय. देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली ते कार्यरत आहे. त्यामुळे आम्ही एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आमचा पक्ष वाढवला तर इतरांना दुःख वाटायचं कारण नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांवर महायुतीचा भगवा फडकवत असताना आपली संघटना सुद्धा वाढली पाहिजे, ही माझी संपर्क मंत्री म्हणून भूमिका आहे, असं मत Uday Samant यांनी व्यक्त केलं आहे.
महायुतीचा सन्मान केला पाहिजे. महायुतीचा प्रत्येक पक्ष त्यांचा त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करतो. अजितदादांचा पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, ते त्यांच्या पद्धतीने पक्ष वाढवत आहेत. बीजेपी असेल, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली त्यांचा पक्ष वाढवत आहे. त्याने कुठे आपल्याला असं सांगितलेलं नाही की आम्ही आमचा पक्ष वाढवतोय म्हणून तुमचा तुम्ही तुमचा पक्ष वाढवू नका. आपल्याला देखील आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. प्रत्येक नेता ज्या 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 ठिकाणी संपर्क मंत्री आहे त्या त्या ठिकाणी जाऊन त्यांच्या त्यांचा पक्ष वाढवण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न करतायत. त्याच्यामुळे आपण जर शिवसेना पक्ष वाढवला तर बाकीच्यांना दुःख वाटायचं काही कारण नाही. आणि शेवटी ज्या पद्धतीनं आपण काम करतोय, ज्या पद्धतीनं आपण संघटन करतोय, एक काळ असा येईल की सत्तर तीसचा फॉर्म्युला तर आमच्या परब साहेबांनी सांगूनच टाकला. सत्तर देणार तर द्या, नाही तर आम्हाला मान्यच नाही. ते जाहीरच परब साहेबांनी करून टाकलं. त्यामुळे मला बोलायलाच काही शिल्लक ठेवलेलं नाही. पण त्यांच्या भावना महत्वाच्या आहेत. आज ज्या ताकदीने ही सगळी मंडळी काम करतायत, मग दीपक भाई असतील, दीपक भाईंच्या नेतृत्वाखाली सिंधुरत्न योजनेमध्ये अनेक विकासाची कामं या सिंधुदुर्गामध्ये झाली, अनेक विकासाची कामं होत आहेत. ते जिल्ह्याचे पालकमंत्री होते, त्यावेळी देखील निधी या जिल्ह्याला मिळाला. आज निलेशजी असतील, आमचे दीपक भाई असतील, आपले सगळे पदाधिकारी असतील, एकनाथ शिंदे साहेबांकडे पाठपुरावा करून चांगल्या पद्धतीची विकासाची कामं ही सिंधुदुर्गमध्ये आणण्यासाठी प्रयत्न करतायत आणि त्याला प्रतिसाद शिंदे साहेब देत आहेत. मगाशी सचिनजींनी सांगितलं हे एकशे तीस कोटी रुपये वेंगुर्ल्याला तरी खेचून आणले. एकशे तीस कोटी रुपये म्हणजे एकशे तीस वर किती शून्य हे देखील मला माहिती नाही. त्याच्यामुळे एकशे तीस कोटी रुपये देणं म्हणजे खऱ्या अर्थानं त्या शहराच्या विकासाला ताकद देणं, त्या शहरामध्ये विकासात्मक क्रांती करणं. सावंतवाडी असेल, दोडामार्ग असेल, त्या संपूर्ण परिसरामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी विकासात्मक ताकद दिली आणि त्याच्यामुळेच आमच्यासारखे कार्यकर्ते पुन्हा एकदा विधानसभेमध्ये नुसते दिसत नाहीत. माझ्यासारखा कार्यकर्ता तर राज्याचा उद्योगमंत्री म्हणून काम करतो. आणि म्हणून स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्या नक्की आपल्याला जिंकायच्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेवर महायुतीचा आपल्याला भगवा फडकवायचा आहे, पण महायुतीचा भगवा फडकवायचा आहे याचा अर्थ आपला पक्ष वाढवायचा नाही असं कोणी सांगितलेलं नाही. शिवसेना ही धनुष्यबाणाची आहे, वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराची आहे, त्याचं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब करतात. ती संघटना वाढलीच पाहिजे, गावागावापर्यंत पोहोचली पाहिजे. ही भूमिका संपर्क मंत्री म्हणून माझी आहे, याच्यामध्ये अजिबात चिंता करण्याची आवश्यकता नाही, कारण प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे. मी मगाशी आदरानं सांगितलं, या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजींकडे आपण जाऊ, ज्या ठिकाणी निधीची आवश्यकता आहे तो निधी मागण्याचा आपण प्रयत्न करू. जे सिंधुदुर्गामध्ये निर्णय घेतले जातील आपल्या बाबतीमध्ये ते निर्णय मी रत्नागिरीमध्ये घेईन, त्याची तुम्ही अजिबात चिंता करू नका. त्याच्यामुळं सगळ्या गोष्टी मला कळत असतात, सगळ्या गोष्टी संघटनेसाठी मी केलेल्या आहेत. संजूजी, तुम्ही जसं सांगितलं तसं माझ्यासारखा कार्यकर्ता देखील युवक चळवळीत मोठा झालेला आहे. त्याच्यामुळं कार्यकर्त्यांबद्दलची किंमत ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नक्की आहे. एखाद वेळी फोन उचलला जाणार नाही, पण ज्यावेळी संकट येईल ते Uday Samant तुमच्या सोबत असेल हा शब्द द्यायला मी इथं आलेलो आहे. त्याच्यामुळे काही निर्णय आपण घेणं गरजेचं आहे. प्रत्येक पंचायत समितीला कधी आपण सभासद करणार आहोत, ग्रामपंचायतीमध्ये किती सभासद करणार आहोत, प्रभागनिहाय किती सभासद करणार आहोत, वॉर्ड जर असतील तर वॉर्ड निहाय किती सभासद करणार आहोत. मी तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ठरवून घेतलेलं आहे. माझ्याकडे मला भेटायला आल्यानंतर पडते साहेब विकासाचं काम घेऊन आल्यानंतर पहिलं मी विचारतो, सभासद झालाय, कार्ड दाखव. तू शिवसेनेचा पदाधिकारी आहेस तर तुझं मला कार्ड दिसलं पाहिजे. गावातला जर शिवसेनेचा पदाधिकारी असेल तर मी स्पष्ट सांगतो, तुला दिलेलं हजाराचं टार्गेट पूर्ण करायचं आणि मग माझ्याकडे रस्त्याच्या कामाला यायचं. मला माझी संघटना महत्वाची आहे, मला शिंदे साहेब महत्वाचे आहेत, मला वंदनीय बाळासाहेबांचा विचार महत्वाचा आहे. हे जर घेऊन आपण पुढे चाललो तर आपल्या शिवसेनेचा वारू जो आहे तो कोणी रोखू शकत नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.